लाख होते. आता फक्त इथं पुरुषांची संख्या दिलेली आहे सहा लाख, पण जर स्त्रियांची आणि जे मुळे मुले बाळे जर त्यांची आपण संख्या ॲड केली तर ही संख्या एक आणि दोन दशलक्षच्या दशलक्षच्या मध्ये येते. तर एवढे लोक सर्वजण जे आहेत ते मिसर देशातून निघाले. चारशे तीस वर्ष ते या देशामध्ये होते. आपण वाचूया स्तोत्रसंहिता एकशे पाच. त्याने लोकांना सोन्या रुपयासहित बाहेर नेले, त्यांच्या लोकांच्या वंशात कोणी दुर्बळ नव्हता. तर प्रियानो काय झालं, जेव्हा त्यांनी वलांडणाचा सण साजरा केला, आता वलांडणाचा सण जो ते काय दर्शवतं, ते दर्शवतं प्रभू भोजन, कारण त्यामध्ये रक्त होतं आणि त्यामध्ये मांस होतं. रक्त येशू ख्रिस्ताचं रक्ताचं प्रतीक होतं आणि मांस येशू ख्रिस्ताचं शरीराचं प्रतीक होतं. आणि जेव्हा त्यांनी हे घेतलं तर काय झालं, इथं पवित्र शास्त्रामध्ये लिहिलंय की त्यांच्यामध्ये कोणीही दुर्बल नव्हता. आता आपण बघितलं एक दशलक्षपेक्षा जास्त जण होते, त्यामध्ये त्यामध्ये खूप खूप जण म्हातारे असतील, आजारी असतील, हे सर्वजण गुलाम म्हणून तिथे राहत होते. म्हणजे त्यांना खूप कष्ट करावं लागत असे, चांगलं जेवण नसेल, खूप आजारी असतील, पण तरी देखील जेव्हा त्यांनी